नमस्कार, Cooking with Sweety या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत गाजरीचा हलवा. मी इथे 1 किलो गाजर घेतले आहेत, मस्त धुवून पुसून घेतलेत आणि ह्या शिरा आहेत, ह्या शिरा आपण काढून घेऊयात. ह्या शिरा काढल्यामुळे गाजरचा हलवा खूप चांगला मस्त लागतो आणि हे दातात पण अटकत नाही, त्याच्यामुळे हे हलक्या हाताने काढून घ्यायचे. हे काढल्यावर मस्त ऑरेंज कलरचा, केसरी कलरचा हलवा तयार होतो आणि चवीलाही छान लागतो. आपण सगळ्या गाजरचा शिरा काढून घेतल्या आहेत. आता याचे बारीक बारीक तुकडे करायचे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. काही जण हा मधला जो व्हाईट कलरचा भाग असतो तो काढून घेतात. हा वाला, पण त्याची काही गरज नाही. आपले लहान लहान बारीक पीसेस तयार आहेत. आपण याला मिक्सरमध्ये टाकणार आहोत, त्याच्यामुळे मी यांना बारीक करून घेतलं आहे, पीसेस करून घेतलं आहे. तुम्ही याला किसून पण गाजरचा हलवा करू शकतात, पण तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल, तुम्हाला जास्त मेहनत नको असेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात करू शकतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये दाणेदार आणि सुटसुटीत हलवा येतो. आपण मिक्सरमध्ये टाकून घेतला आहे गाजर, अर्ध्यापेक्षा कमी भरायचे कारण की ते फिरले पाहिजे. आपण आता गाजर बारीक करून घेऊयात आणि मिक्सर कंटिन्यू चालू न ठेवता आपण मध्ये मध्ये स्टॉप करून घेऊयात, कारण की कंटिन्यू चालू असेल मिक्सर तर त्याचा ज्यूस होईल.
असं बारीक करून घ्यायचं. हे किसण्यापेक्षा चांगलं आहे, दाणेदार पण येतं आणि सुटसुटीत पण येतं. आपण 1 चम्मच तूप, हलकसं गावरानी तूप किंवा तुम्ही तेल पण टाकू शकतात, पण मी इथे तूप घेतलंय. गॅस थोडं मंद आचेवर ठेवूया, कारण की आपला जो गाजरचा हलवा आहे तो खाली चिपकणार नाही. याच्यात थोडे ड्रायफ्रूट घेतलेत मी. आपण ड्रायफ्रूट थोडे हलक्या आचेवर भाजून घेऊयात, लालसर होत नाही तोपर्यंत. तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खवा पण घालू शकतात. हे बघा, मस्त लालसर झालंय. आपण याच्यात आता जे आपण मिक्सरमध्ये बारीक किसून घेतलंय गाजर ते याच्यात ॲड करूया. खाली वरती करून घेऊया. थोडी काळजी घ्या, खाली चिपकणार नाही त्याची. मंद आचेवर करूयात.
थोडं 30 एक सेकंद खाली वरती केल्यानंतर त्याच्यात आपण गूळ मिक्स करूया. तुम्ही साखर पण घालू शकतात, पण मी इथे गूळ घेतलाय 1 वाटी, कारण की डायबिटीज वाले पण खाऊ शकतात आणि गाजर गोडच असतं, त्याच्यासाठी थोडाच गूळ घालूया. गुळाचं किंवा साखरेचं पाणी सुटतं, त्याच्यात तो शिजून जातो. आणि याच्यात आपण अजून 1 कप दूध ॲड करूयात. जे शुगर खात नाहीत त्यांच्यासाठी चांगलं आहे, तुम्ही गूळ ॲड करा. आपण थोडी वेलची पावडर ॲड करूयात, त्याचा सुगंध खूप छान येतो. आणि 1 कप दूध ॲड करूयात. तुम्ही मिल्क पावडर पण घेऊ शकतात, पण आपला सगळ्यांच्या घरात दूध असतंच, तर तुम्ही दूध घ्या. मस्त खाली वरती करून घ्यायचं मंद आचेवर. त्याला आपण शिजूयात. मस्त केसरी रंग आलाय. तुम्ही याच्यात केसर पण ॲड करू शकतात असेल तर. मी केसर ॲड करते. केसर हे ऑप्शनला आहे, तुमच्याकडे असेल तर ॲड करा, नसेल तर नका करू. तुम्ही काळजी घ्या की ते खाली चटकणार नाही, नाहीतर ते खाली जळून जाईल. त्याला थोड्या थोड्या टायमाने चाळत राहा.
आपला हलवा रेडी झाला आहे. तुम्ही कमीत कमी 15-20 मिनिटं त्याला मंद आचेवर शिजवून घ्या. मस्त दाणेदार हलवा आपला तयार झाला आहे. आपण आता बॉलमध्ये काढून घेऊया. आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. तुम्ही खूपच सिंपल पद्धतीने आणि कमी वेळात गाजरचा हलवा तयार करू शकतात, म्हणून हा व्हिडिओ नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओत भेटूया. नमस्कार.